पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क eight four one one zero nine seven zero nine zero. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त तीन तासांचा असेल. नवस्वराज्य न्यूज मीडिया मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क seven seven nine eight seven seven five six three eight, seven five five eight seven seven five six three eight.
विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या राज्यव्यापी अधिवेशन पुरस्कार सोहळा वितरण संपन्न झाला. समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेली एकमेव संघटना युवा ग्रामीण पत्रकार संघ आज राज्यभरात अग्रेसर असल्यानं नांदेड आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांचा सामायिक राज्यव्यापी अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सोहळा एकविरा देवी संस्थान हिवरा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमात सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. अतिशय कमी कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रभरात जिल्हा, तालुका आणि सर्कलनुसार युवा ग्रामीण पत्रकार संघटना स्थापन करून जिथे छोट्या मोठ्या ग्रामीण आणि शहरी भागातील पत्रकारांना वेगवेगळा दर्जा मिळत असल्यानं पत्रकारांची संघटना करून पूर्ण महाराष्ट्रभरात कुठल्याही लहान मोठ्यांचा भेद न करता सर्व पत्रकारांना सोबत घेऊन चालण्याचा राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कसलवार यांनी जो विडा उचललेला आहे त्यास आज खरोखरच महाराष्ट्रात यश मिळालं. आणि याचं खरं कारण म्हणजे युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला सर्वतोपरी मदत होत असल्यानं या संघटनेमध्ये राज्यभरातून पत्रकार जुळलेले आहेत. आणि इतकंच नाही तर भविष्यात पूर्ण भारतभर युवा ग्रामीण पत्रकार संघाची स्थापना करू असंही त्यांनी राज्यव्यापी अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी आपलं मत व्यक्त केलं. सदर राज्यव्यापी अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र नजरधने, प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रसंत साईनाथ महाराज, श्याम महाराज भारती पंचायत समितीचे माजी सभापती गजानन कांबळ, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचलवार यांच्या हस्ते माणुसकीची भिंत सामाजिक संस्था पुसद, रवींद्र बाबूसिंग जाधव कायदेविषयक सल्लागार, माधुरी दीपक काटकोजवार उत्कृष्ट महिला पत्रकार, युवा ग्रामीण पत्रकार संघ दिग्रस उत्कृष्ट तालुका युवा ग्रामीण पत्रकार संघ अहमदनगर उत्कृष्ट जिल्हा आतिश गेंटलवार युवा उद्योजक परमेश्वर पेशवे इस्लामपूर उत्कृष्ट पत्रकार सत्कार महानुमे उत्कृष्ट युवा पत्रकार पुरुषोत्तम कुडवे ग्रामपंचायत झिरपूरवाडी उत्कृष्ट सरपंच शीतल गोविंद गावंडे उत्कृष्ट पोलीस पाटील जिजाऊ ज्ञान मंदिर सेमी इंग्लिश स्कूल मुखेड उत्कृष्ट शाळा अमृतदादा देशमुख प्रगतिशील शेतकरी रेणुका देवी कबड्डी क्लब माहूर क्रीडा पुरस्कार डॉक्टर अजय जाधव माहूर वैद्यकीय सेवा राष्ट्रसंत साईनाथ महाराज आध्यात्मिक एकनाथ माधवराव डुमने उत्कृष्ट शिक्षक याशिवाय उत्कृष्ट पत्रकार म्हणून जयवंत भागानगरकर पाटणबोरी दीपक मेढे अहमदनगर करण धोंगडे वाशिम वसंत कपाटे माहूर प्रभाकर पांडे नांदेड लक्ष्मण टेकाळे दिग्रस विनोद कन्नाळे केळापूर शरद तांबे अहमदनगर बाळकृष्ण भोसले अहमदनगर सतीश अकलकुवा चंद्रपूर रितेश पुरोहित महागाव भगवान कांबळे धर्माबाद जयश्री घोडके बीड विजय आमले माहूर भाऊराव कोकाटे वर्धा लुकमान अहमद लातीफ लुकमान अहमद लतीफ अहमद पठाण दिग्रस राजू सोनूने पुसद कांता राठोड पुणे गणेश महाडिक पुणे अशोक मंडलिक राहुली सचिन वैद्य वर्धा राजू राठोड पुसद संजय करवटकर राळेगाव प्रदीप ईश्वरमल मेहता दिग्रस यांना यांना पुरस्कार वितरण करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं होतं. Bureau report Ramu Bhoyar, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.